नमस्कार मित्रांनो, ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त टर्न आणि ट्विस्ट जे आहे ते मित्रांनो आपल्यासमोर येणार आहे. कारण ज्यावेळेस इकडे सावलीला तारा ही इकडे या भैरवीचा रियाज करण्यासाठी घेऊन गेलेली असते तेव्हा हा सावलीचा फोन जो आहे तो या सारंगच्या ऑफिसमध्येच राहिलेला असतो. आणि तेव्हा सारंग जो आहे तो आता खूप विचार करू लागतो की नेमकं ह्या सावलीला एवढी घाई गडबडीमध्ये तारा तिकडे का घेऊन गेली असेल बरं, मग ताराला गाणं गायचं होतं, मग सावलीचं काय काम होतं तिकडे, असं पण सारंग जो आहे तो विचार करत असतो. परंतु मित्रांनो इथे एक खूप मोठा प्रॉब्लेम होणार असतो. आता जेव्हा सावली ही गाणं गाण्यासाठी रियाज करण्यासाठी जी काही ताराबरोबर गेलेली असते तेव्हा इकडे सारंगला सर्व सत्य समजलेलं असतं. कारण सावली जेव्हा त्या कार्यक्रमामधून घरी येते तेव्हा सारंग तिला खूप विचारण्याचा प्रयत्न करतो की सावली तू नेमकं गेली कुठे होतीस. सारंग बोलतो की अगं ताराला गाणं गायचं होतं, मग तुझं काय काम होतं तिकडे, मला सांग सावली, तारा गाणं गाते बरोबर की नाही, मग तू काय तिला गाणं गाताना पाणी द्यायला गेली होतीस का? अशा सुंदर शब्दामध्ये हा सारंग जो आहे तो जेव्हा सावलीला बोलत असतो, आता सावलीला खूप वाईट वाटत असतं, कारण सावली जी आहे ती सारंगपासून हे सत्य लपवत असते. परंतु आज इथे खूप मोठ्या सत्याचा उलगडा जो आहे तो एका क्षणामध्ये झालेला आहे. दुसरीकडे आता इकडे भैरवी सुद्धा ताराला आणि सावलीला लेट झाल्यामुळे खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि खूप चिडचिड करत असते. दुसरीकडे आता या सारंगने जेव्हा सावलीला घरी आल्यावर हा जो काही सत्याचा उलगडा केलेला असतो तेव्हा मात्र इकडे सावली ही रडायला लागते. परंतु सारंगला सावली रडलेली आवडत नसतं, कारण सावली तू रडलेली चांगली नाही दिसत ग, तू स्माईल कर आणि अशी रडू नको असं सारंग जो आहे तो सावलीला बोलत असतो. आणि तेव्हा सावली जी आहे ती आता रडणं थांबवते आणि या आपल्या सारंगनं बोलते की प्लीज सर तुम्ही मला जाऊन देशाल का हो, तुम्ही मला का जाऊन देत नाही, मला तारा मॅडम बरोबर रोज जाऊन देशाल ना रियाजला, असं जेव्हा सावली सारंगला बोलते तर सारंग बोलतो की ठीक आहे. कारण आता सारंगला सावलीला नाराज करायचं नसतं, नेमकं तिथे काय चालतं हे सर्व सत्य सारंगला आज डोळ्यांनी बघायचं असतं. सारंग जो आहे तो सावलीला बोलतो की काही प्रॉब्लेम नाही, तू जाऊ शकतेस. आणि आता सारंगने मनाशी ठरवलेलं असतं की ज्यावेळेस सावली ही तिकडे गाणं गाण्यासाठी जाणार तेव्हा नक्कीच आपण या सावलीच्या पाठीमागे जायचं आणि नेमकं तिकडे काय चालतं बरं हे आपल्याला बघायलाच पाहिजे, असं पण इकडे ह्या सारंगने मनाशी ठरवलेलं असतं. आता मित्रांनो ज्यावेळेस इकडे ही सावली जी आहे ती जेव्हा गाणं गात असते ना तेव्हा सारंगने तिकडे जाऊन सर्व सत्य आपल्या डोळ्यांनीच बघायचं असं ठरवलेलं असतं, कारण सावली जी आहे ती नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवते हे सारंगच्या लक्षात आलेलं असतं. आणि जेव्हा आता ही आपली सावली किचनमध्ये जाते तेव्हा अमृताही सावलीला विचारते की सावली नेमकं तू कुठे गेली होतीस, अगं सावली तुला माहीत आहे का तुला सारंग किती बघत होता बरं, असं पण इकडे ही अमृता या आपल्या सावलीला विचारते तर सावली बोलते की शेवटी मी शब्द दिलेला आहे, त्यामुळे मला माईंना जो शब्द दिलेला आहे तो तर पूर्ण करावा लागणार ना, असं पण इकडे या आपल्या सावलीने अमृताला सांगितलेलं असतं. तर दुसरीकडे आता जेव्हा ही सावली पुन्हा या दुसऱ्या दिवशी तारा मॅडमबरोबर जो काही रियाज करायला जाते तेव्हा मात्र तिथे आता ही आपली सावली जेव्हा तारा मॅडमबरोबर भैरवीसमोर रियाज करत असते तेव्हा सारंग जो आहे तो आता तिथे सावलीच्याच पाठीमागे आलेला असतो आणि त्याने सर्व सत्य बघितलेलं असतं. आणि तेव्हा आता या सारंगला बघून इतका काही मोठा धक्का बसलेला असतो, कारण मित्रांनो सावली ही स्वतः या ताराच्या पाठीमागे गाणं गाते आणि ही सावली फक्त गाणं गात नाही तर अगदी जो काही ताराचा आवाज आहे तो सावलीचाच आवाज आहे आणि सावली जी आहे तीच गाणं गाते आणि तारा फक्त होठ हलवते. हे सत्य जे आहे ते आज या आपल्या सारंगसमोर आलेलं असतं आणि सारंगला खूप मोठ्या सत्याचा उलगडा इथे झालेला असतो. कारण किती जरी सावली आपल्यापासून सत्य लपवत असली तरी सर्व जे काही सत्य जे आहे ते आज समोर आल्यामुळे सारंगलाही ते सर्व सत्य समजलेलं आहे आणि सारंगच्या पायाखालची जी काही जमीन आहे ती सुद्धा सरकलेली आहे मित्रांनो, कारण खूप मोठा सत्याचा बॉम्ब जो आहे तो आज सारंगसमोर फुटलेला आहे. नेमका आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे बरं का. आणि दुसरीकडे आपल्या जगन्नाथने सुद्धा भैरवीला सांगून ठेवलेलं आहे की तू किती जरी माझ्या सावलीचा वापर करशील ना तरी एक ना एक दिवस तुझं भांडं जे आहे ना ते फोडल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं पण इकडे ह्या आपल्या जगन्नाथने या भैरवीला सांगितलेलं असतं. आणि तेव्हा आता भैरवी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो नेमकं आता होणार तरी काय हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे बरं का. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.